नमस्कार, मी annabhosale ER न्यूजमध्ये आज आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अशा व्यक्तिमत्वाशी भेटणार आहोत आणि विधानसभेच्या अनुषंगाने एक थोडीशी चर्चा करणार आहोत, ज्यांनी गेले अनेक वर्ष माळशिरस तालुक्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये अनेक संघर्ष उभा केला. मग सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी असो किंवा शेवटच्या माणसासाठी असो, धनगर समाजाचा आरक्षणाचा लढा असो किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयासंबंधी अनेक मोर्चे आंदोलन आणि त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. असे माळशिरस तालुक्याचे नेते माननीय उत्तमराव जानकर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, नमस्कार.
सध्या गेल्या 6-7 महिन्यामध्ये आपण लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एक माळशिरस तालुक्यात आणि जिल्ह्यात एक पॅटर्न राबवला की पवारसाहेब, मोहिते पाटील आणि आपण इलेक्शन सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एकत्र आला आणि एक न भूतो न भविष्य असं यश संपादन करून माढा लोकसभेची जागा पवारसाहेबांच्या पक्षाला दिली. तर ती देशाची निवडणूक होती आणि त्यावेळेस महायुतीनं बरेच आपल्याला हायजॅक करण्याचा प्रयत्न केला. आता विधानसभा लागते आणि आपण उमेदवार आहात पवारसाहेबांच्या पक्षातून, तर ह्या जर तुम्हाला जर तिकीट मिळालं तर आपण आपला प्रयत्न कशा पद्धतीने राहणार आहे माळशिरस तालुक्यामध्ये?
नाही, निश्चितपणाने गेली 33 वर्ष मी राजकारण आणि समाजकारण, वेगवेगळ्या प्रश्नावरती मोर्चे, आंदोलने आणि जे सर्वसामान्य माणसाच्या हिताचं आहे, ज्याच्यावरती खरोखर अन्याय होतोय, जे गरजेचं आहे आणि जो उपेक्षित माणूस आहे ज्याच्या बाजूला उभा राहायला पाहिजे, त्यासाठी मी पूर्वीपासून लहानपणापासूनच या चळवळीमध्ये ओढलो गेलो. गेली 33 वर्ष मी ही चळवळ चालवत आहे. या चळवळीमध्ये राजकारणामध्ये अनेक टप्पे स्थित्यंतर येतात. त्या स्थित्यंतरामध्ये मोहिते पाटील आणि आम्ही या टप्प्यावरती एकत्र आलेलो आहोत. आदरणीय पवार साहेबांच्या सोबतीने सध्या काम सुरू आहे.
आता आपल्या पक्षामधलेच माळशिरस तालुक्यामध्ये नव्यानेच एक अनुसूचित जाती आणि जमातीची कृती समिती स्थापन झाली आणि या समितीमध्ये आपलेच पूर्वीचे मित्र जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब धाइंजे असतील किंवा जे काय राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील किंवा रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी असतील, मागासवर्गीय पक्षातले जे जे पदाधिकारी आहेत त्यांनी नव्यानेच एक अनुसूचित जाती जमातीची कृती समिती स्थापन केली आणि परवा त्यांनी माळशिरसमध्ये एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हीही कोणत्या आम्हाला जे महाविकास आघाडी जे उमेदवारी देतील किंवा महायुती देईल आम्ही त्यांच्याकडे जाऊ, आमच्याकडे पण 80,000च मताधिक्य आहे. त्याबद्दल काय बोलाल आपण?
नाही, निश्चितपणानं या तालुक्यातल्या <clears throat> सुरुवात माझी ही गोरगरीब सर्वसामान्य जनता, दलित, इथले भटके विमुक्त या वर्गाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यावरचा अन्याय दूर झाला पाहिजे, हे विकासाच्या प्रवाहामध्ये आले पाहिजेत, या तालुक्यामध्ये समता आली पाहिजे, यासाठी माझ्या राजकारणाचा मूळ ढाचा आणि ते धोरण होतं. हे बाळासाहेब दांजे सहित सगळे सहकारी जे असतील ते हे याच विचारानं माझ्याबरोबर या लढाईमध्ये सामील झालेले होते. या तालुक्यामध्ये कुणी उभा राहावं कुणी राहू नये यासाठी सर्वांना <clears throat> अधिकार आहेत आणि <clears throat> कुणी लोकशाहीमध्ये उभा राहू शकतो, आपलं तिकीट मागू शकतो आणि त्या त्या ठिकाणी त्यांना मागण्याचा अधिकारही आहे. परंतु या तालुक्यामध्ये ज्या वेळेला ही परिस्थिती तयार झाली होती की इथं परिवर्तन झालं पाहिजे, कुणी ना कुणीतरी या तालुक्यामध्ये बदलासाठी पुढाकार घेतला पाहिजे, त्यावेळी सगळे लोक माझ्या सोबतीनं होते आणि आजही 90% लोक माझ्या सोबतीनं आहेत. काही लोकांना असं वाटतं की आपल्याला नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे, मग चेअरमननी दिली पाहिजे, मोहिते पाटलांनी दिली पाहिजे, अजून काय त्यांच्या मनामध्ये राहतं आणि अपेक्षा काय गैर नाही. प्रत्येक माणसाला तो अधिकार आहे, न्याय आहे, संविधानाने दिलेला आहे आणि उभा राहण्याचाही सर्वांना अधिकार आहे. त्यामुळं माझं मत आहे की हे सगळे लोक जे आज या प्रकारचे आंदोलन करतात किंवा अशा प्रकारचं, पण शेवटी त्यांची नाळ ही माझ्याशी आहे आणि ते काही झालं तरी तालुक्यामध्ये अजून कुणी दुसरा उमेदवार जरी उभा राहिला किंवा अजून कुठून आणला, मुंबईहून आणला, तरी ही सगळी दलित जनता आहे ती नेहमीच आणि माझ्याबरोबरच राहते, ती दुसरीकडे कुठे जाऊ शकत नाही याची मला खात्री आहे.
जिल्ह्याचं तालुक्याचं राजकारण समाजकारण करत असताना शिवरत्न बंगला आणि गरुड बंगला हे दोन्ही बंगले माळशिरस तालुक्यात आहेत. तर भविष्यात राजकारणात काही होऊ शकतं, तर हे असेच पवार साहेबांना साथ देतील का?
नाही, निश्चितपणानं <clears throat> आम्ही शिवरत्न बंगला असो किंवा मी स्वतः असो, आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जोपर्यंत आम्ही लोकांच्या बरोबर राहू, लोकांची अडीअडचणी सोडवू, त्यांच्या सुखदुःखामध्ये समरस होऊ, तोपर्यंत जोपर्यंत लोकांची नाळ आम्हा दोघांबरोबर आहे तोपर्यंत कुणीही राजकारणामध्ये टिकतो, अन्यथा तो माणसापासून किंवा प्रवाहापासून बाजूला पडतो. म्हणून आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. एकत्र आलोय तर ताकदीनं आम्ही त्याचे रिझल्ट जिल्ह्यामध्ये सुद्धा दाखवू.
लोकसभा निवडणुकीमध्ये आपण आणि मोहिते पाटील एक झाला, त्या अनुषंगाने आता विधानसभेला पण आपल्या विरोधात बीजेपी काय काय पैलवान तुमच्या समोर उभा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता तुमच्या माध्यमातून किंवा तुम्ही भारतीय जनता पार्टीला काय संदेश द्याल?
नाही, या ठिकाणी कायमस्वरूपी नेतृत्व लादणं या उपेक्षित समाजाला किंवा यांच्यामध्ये जी ताकद द्यायची आहे किंवा त्यांची ज्याच्या हातामध्ये या तालुक्यातल्या संविधानिक पदावरती बसवायचा आहे तो माणूस त्या दृष्टीनं इथली नाळ जोडलेला असला पाहिजे, त्याला इथले प्रश्न माहिती असले पाहिजेत, त्याला त्याच्या अंतरंगाला काळजाला इथले प्रश्न भिडले पाहिजेत आणि ती सोडवण्याची ताकद असली पाहिजे, लढण्याची ताकद असली पाहिजे आणि तो माणूस माणसातला असला पाहिजे. कोणी आणून एखाद्याची नेमणूक केली आणि इतरांना नामोहरम करण्यासाठी केली तर ते फार काळ टिकत नाही. हे चित्र आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे.
राज्यामध्ये महत्वाचे दोन प्रश्न आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे, धनगर समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे. ह्या आरक्षणासाठी आपण पण लढा दिलाय, पण हे होत असताना जरांगे पाटील आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके सर ह्यांचं जे काही शीतयुद्ध होतंय हे महाराष्ट्राच्या राजकारणाला, समाजकारणाला एक वेगळ्या वळणावर नेतंय का?
नाही, निश्चितपणानं आरक्षण मागणं कुठल्याही समाजानं काय गैर नाही किंवा कोणाचं आरक्षण जातंय म्हणल्यानंतर त्याविषयी भूमिकाही मांडणं काही गैर नाही. पण धनगर समाज असो, मराठा समाज असो, सरकार हे मायबाप असतं आणि या सरकारनं हे प्रश्न सोडवावेत म्हणून गेली अनेक वर्ष अनेक लढाया जरांगे पाटलांच्या या अगोदरपासून लोक करतायत. तर हे प्रश्न सरकारनं सोडवले पाहिजेत. परंतु या सरकारची म्हणजे हे सरकार बंद पडलेलं सरकार आहे आणि हे कुठल्याही प्रश्नाची सोडवणूक करत नाही, कोणालाही न्याय देत नाही आणि त्यामुळं माझं मत आहे की हे सरकार उलथवलं जाणार आहे आणि सरकार उलटल्यानंतर येणाऱ्या सरकारमध्ये धनगर समाज या बाबतीमध्ये सुद्धा आराखडा तयार केला जाईल आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला निश्चितपणानं पुढं या आरक्षणाचे प्रश्न कशा पद्धतीनं सोडवता येईल ते आपल्याला करावं लागणार आहे. मराठा समाजामध्ये सुद्धा अतिशय 80% लोक गरीब आहेत आणि मग नुसतं जात आहे म्हणून ते प्रवाहापासून किंवा याच्यापासून वेगळे पडत चाललेले आहेत. त्यांच्यामध्ये ही भावना तयार झालेली आहे की आपल्याला शिक्षण मिळत नाही, आपल्याला नोकरी मिळत नाही आणि आपण गरीब गरीब होत चाललोय, शेतीवरती अवलंबून राहत चाललोय आणि आपण प्रगतीपासून थांबतोय. 10-20% लोक समाजामध्ये प्रगतशील आहेत, नाही असं नाही, पण 80% लोकांचा सुद्धा विचार या सरकारनं कधी केला नाही आणि म्हणून या समाजामध्ये मोठा आक्रोश आहे, तो सुद्धा येणाऱ्या सरकारनं सोडवला पाहिजे असे माझं मत आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 11 मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये 2 आरक्षित आहेत. आता उद्या काही तासामध्ये म्हटलं तर वावगं ठरणार नाही, आचारसंहिता कधीही लागू शकते. तर ह्या 11 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आपली काय बांधणी आहे?
नाही, निश्चितपणानं आदरणीय पवार साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. आशेनं बघतोय सगळ्या महाराष्ट्रातला गोरगरीब, दीनदलित, भटके विमुक्त, धनगर, मराठा, माळी सगळ्या समाजाचे लोक आज साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडतंय. तसं सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा घडणार आहे. मोहिते पाटील असतील, आम्ही असेल, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उद्या काम करण्यासाठी इच्छुक आहेत. सगळ्याच्या सहकार्यानं जिल्ह्यामध्ये खूप चांगलं वातावरण आहे आणि चांगले रिझल्ट सुद्धा येतील.
शेवटचा एक प्रश्न, ज्या पद्धतीनं पवार साहेबांकडे काय, पवार साहेबांचं काही नेत्यांकडे विशेष लक्ष असतं, त्यामध्ये स्वर्गीय आर आर आबा पाटील असतील किंवा अमोल कोल्हे असतील किंवा जे अजित पवार गटांचे धनंजय मुंडे असतील, तर नंतर आम्ही असं बघतोय की लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही बघितलं, तुम्ही अगदी पवार साहेबांबरोबर महाराष्ट्रभर दौरे केले, लोकसभेचा प्रचार केला. पवार साहेबांचं आपल्यावर विशेष लक्ष आहे असं वाटतंय का?
नाही, निश्चितपणानं लढणाऱ्या माणसाला कोणी, लढणारा माणूस कोणालाही आवडतो आणि मी ज्याही पद्धतीनं सर्व आघाड्यावरती आज लढतोय ते पवार साहेबांना सुद्धा निश्चितपणानं त्या याचा फायदा या निवडणुकीच्या माध्यमातून होत आहे. पवार साहेबांना लढणारी माणसं नेहमी आवडतात आणि पवार साहेब स्वतः लढाऊ आहेत. 84व्या वर्षी आज पवार साहेब लढतायत आणि तीच प्रेरणा, तेच त्यांचं ऊर्जा स्तोत्र घेऊन आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते लढतायत. मी एकटाच आहे असं नाही, महाराष्ट्रामध्ये खूप लोक आहेत की अशा पद्धतीनं धारदारपणानं तीव्रतेनं लढतायत आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होत आहे.
चेअरमन साहेब, आपण अनेक राजकारणामध्ये चढ उतार बघितले, माळशिरस तालुक्याचं राजकारण करत असताना किंवा जिल्ह्याचं करत असताना आपण कोणता जरी निर्णय घेतला तर लोक आपल्या पाठीमागे असतात, ह्याचं काय गमक सांगाल आम्हाला?
नाही, नेहमी मी लोकांमध्ये असतो, लोकांचं काय मत आहे त्याच मताबरोबर मी राहतो आणि मी चुकीचं कधीच काय करत नाही. जे लोकांच्या मनामध्ये आहे तेच मी सातत्यानं करत आलोय. त्यामुळे काल मोहिते पाटलाला पाठिंबा देताना सुद्धा मी आमच्या लोकांना विचारलं की बाबा आपण असं करूया, तर लोक म्हणतात की चेअरमन जे सांगतील, जे चेअरमन आपल्या भल्याचंच करतील, चेअरमन आपल्या कार्यकर्त्यांच्या म्हणजे चांगला विचार करतील, या तालुक्यामध्ये चांगलं काय घडवायचं असेल म्हणून चेअरमनचा हा विचार आला असेल.
म्हणून लोक कायम सोबत राहतात, कारण त्यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये आणि त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे मला निश्चितपणानं कळतं. आणि माझ्याविषयी कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे, मी कोणतीही भूमिका घेतली तर कार्यकर्ते बरोबर राहतात, हे मला म्हणजे अभिप्रेत आहे किंवा मला माहिती असल्यामुळं लोक बरोबर कायम राहतात.
धन्यवाद चेअरमन साहेब. अतिशय थोड्या वेळात पण अतिशय आपण समर्पक उत्तरं दिली आणि आम्हाला आमच्या चॅनेलसाठी वेळ दिला, त्याबद्दल आपलं धन्यवाद. ER news अण्णा भोसलेसह विनोद लोखंडे, वेळापूर.